हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जीने की तमन्ना आहे. ब्रूस बोल. हा ब्रूस बघा कसा बोलतो माझा. आता यांची खाण्याची तयारी चालली आहे. घाई की आई कधी खायला देते. चल राणी, राधा बोल तू, राधा बोल. हां ब्रूस बोल, चल. हां भूक लागली, बोल ब्रूस बोल. काय हवंय खायला? हवंय जॉय? चला चला खायला चला. आपण आपण तर सुरुवातच केली वाटतं खायला. राजा चल, थांबा तिकडे जाऊयात आपण चांगल्या जागेवर. चला चला या, चला लवकर या, चला चला पटकन या. चला पटकन तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल, चल. गुड बॉय आहे ना. चला चल चल तिकडे थांब, लाईनने थांबा, थांब तिकडे, थांब थांब तिकडे तू. हो बघा, प्रत्येक गोष्ट ऐकतात आणि यांना लोक नाही नाही ते कमेंट्स करतात. काही लोक वाईट दृष्टीने यांच्याकडे पाहतात आणि ज्यांना नको आहेत ती लोकं यांचे व्हिडिओ बनवून टाकतात आणि घाणेरड्या कमेंट्स करतात. त्या लोकांना खरंच काही लाजच वाटत नाही आहेत. थांब थोडा वेळ. जॉय सावकाश सावकाश, इतकी घाई बरी नव्हे, पचन होणार नाही व्यवस्थित. हळूहळू खावा. जॉय चल इकडे ये तू. राधा कमान राधा. हे बघा, हे कावळे काका पण येतात यांच्या जोडीला. चला बाय सगळ्यांना.